नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मेथीचे लाडू कसे बनवायचे ते. तर थंडीचा महिना सुरू झाल्यानंतर आपण मेथीचे किंवा डिंकाचे लाडू बनवतो, शरीरासाठी चांगले असतात. तर त्यासाठी आपण आज बनवणार आहोत मेथीचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे घेतलेलं आहे मी अर्धा किलो गूळ बारीक किसून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मनुके घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काजू बदाम हे बारीक करून असे घेतलेले आहेत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिस्ताही टाकू शकता. त्याचप्रमाणे इथे अर्धा किलो घरचं साजूक तूप मी घेतलेलं आहे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला इथे बघा 1 किलो खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे अर्धा किलो खारीक दोन्ही मिक्स करून बारीक करून आणलेलं आहे. आणि इथे या ग्लासाने तुम्ही पाहू शकता, या ग्लासाने 2 ग्लास मी गहू घेतलेले आहेत आणि ते गहू मी छान प्रकारे असे लालसर होईपर्यंत कमी गॅसवर भाजलेले आहेत. आणि याच ग्लासाने अर्धा ग्लास तुम्हाला उडदाची डाळ घ्यायची आहे आणि ती पण भाजून घ्यायची आहे. आणि आवडीनुसार तुम्ही काय करायचं आहे, मेथ्या घ्यायच्या आहेत. मग मेथ्या तुम्हाला जास्त आवडत असतील तर जास्त टाकू शकता, कमी आवडत असेल तर कमी टाका. आणि त्या मेथ्या त्याचप्रमाणे भाजलेले गहू, भाजलेली उडदाची डाळ हे तिन्ही तुम्हाला बारीक गिरणीवरून दळून आणायचं आहे. तुमच्या आवडीनुसार ते थोडं जाडसर किंवा पिठासारखं बारीकही करू शकता. तर ते आता मी कसं करून घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आता हे खोबरं खारीक मी या परातीत ओतून घेत आहे. बघा तुम्ही पाहू शकता असं जाडसर थोडंसं आणलेलं आहे, कारण खाताने ते मस्त लागतं. एकदम बारीक केलं तरी ते पिठासारखं लागतं. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे पीठ, जे गहू उडदाची डाळ आणि मेथ्याचं आहे ते पण अशा प्रकारे करायचं आहे तुम्हाला बारीक. चला आता स्टार्ट करूया. आता मी ते पीठ चाळून घेतलेलं आहे. आणि एक सांगायचं विसरलं की जेव्हा आपण हे दळून आणतो त्यावेळेस आपल्याला थोडासा डिंक तळून घ्यायचा आहे तुपामध्ये आणि ते पण त्यामध्ये दळून आणायचं आहे. आता हे पीठ आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे छान प्रकारे असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया हे मनुके आणि काजू बदाम, ते पण छान प्रकारे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे एक पातेलं मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया आपण तूप.
आधी थोडंसं टाकून घ्या, लागल्यानंतर आणखी गरम करून आपण टाकू शकतो. तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया आपण गूळ. आता त्यामध्ये टाकून घेऊया गूळ. आपल्याला हे लाडू गुळामध्येच बनवायचे आहेत, साखरेमध्ये नाही. अशा प्रकारे आपल्याला तो गूळ या तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, विरघळल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपला गूळ आहे तो पूर्ण विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण हे सगळं त्या मिश्रणमध्ये टाकून घेऊया. आता आपण हे पाक जो आहे तो यामध्ये ओतून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता राहिलेलं ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे, जसं लागेल तसं. आता राहिलेला पूर्ण गूळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व गुळाचा पाक मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे लाडू बांधण्यासाठी तयार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या साईजनुसार तुम्ही लाडू बांधू शकता. अशा प्रकारे मी सर्व लाडू बांधून घेणार आहे. थोडं गरम आहे तोपर्यंत तुम्हाला ते बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे दिसत आहेत. खाण्यासाठीही खूप पौष्टिक आहेत ते. आणि लाडूची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.